प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे सपना राजेंद्र मेश्राम. आपण वंचित बहुजन आघाडीचे नेते आहात. ताई, आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत.
Thank
आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता पुढे विधानसभा निवडणुका लागत आहे, पक्षातर्फे आपली कशा प्रकारची तयारी आहे, काय आपण विकासाचे मुद्दे जनतेसमोर घेऊन जाणार आहोत आणि काय आपली मायक्रो प्लॅनिंग राहणार, काय समीकरण राहणार त्याबद्दल.
you. जय भीम. मी सपना राजेंद्र मेश्राम, उमरेड विधानसभा. माझ्या विधानसभेत मी जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर काम करेल. आरोग्य, शिक्षण, रोजगार या विषयावर. इथे उमरेड विधानसभेत आरोग्याची स्थिती भरपूरच खालावली आहे. त्याच्यामुळे निदान साधं आपल्याला सिझरियन जरी करायचं असलं तरी नागपूरला जावं लागतं. इतकी परिस्थिती खराब आहे इथली. आणि शिक्षणाचं म्हटलं तर शिक्षणाच्याही गरजा इथे आहेत. आपल्याला शिक्षणासाठीही नागपूरलाच जावं लागतं. आणि रोजगार म्हटलं तर सुशिक्षित लोक बेरोजगारीच्या रस्त्यावर आहेत. त्यांना त्यांच्या एज्युकेशननुसार रोजगार उपलब्ध नाही आहेत, सॅलरी नाही मिळत आहे. त्याच्यावर मी काम करेल आणि उमरेड विधानसभेचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न करेल.
आपल्याला माहित आहे की उमरेड मतदारसंघामध्ये विकास कामामध्ये जे आहे विद्यमान आमदारांबरोबर व्यवस्थित केले नाही, रखडलेले काम आहे, महिला सक्षमीकरण नाही आहे, आणखी महायुती सरकारतर्फे जे योजना राबविण्यात येत आहे, माझी लाडकी बहीण योजना, कोण योजना, तर मला सांगा याचे काय इम्पॅक्ट होऊ शकतं आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपल्या पार्टीमध्ये पण काय याचे इफेक्ट होऊ शकतं त्याबद्दल.
लाडकी बहीण योजना हा तर फक्त मत म्हणजे आता निवडणूक आहे तर हा फक्त आमिष आहे. ते लाडकी बहीण योजना काही काम करणार नाही. आणि उमरेड विधानसभा तुम्ही बघताच आहे, रस्त्याची व्यवस्था काय आहे, काही मूलभूत व्यवस्था नाही आहे. महिलांना सक्षम बनवण्यासाठी त्यांच्या मोहिमा राबवणं जरुरी आहे. जर मी या मतदारसंघातून आले तर एक महिला म्हणून दुसरी महिला माझ्याजवळ येऊन किंवा मी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्याचं निराकरण करू शकते. त्यांना काय प्रॉब्लेम्स आहे ते माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. जे पुरुषांसोबत नाही करू शकत महिला, ते फ्रीली माझ्यासोबत बोलू शकतात आणि आपले प्रॉब्लेम्स मला सांगू शकतात आणि मी त्यांचे प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन.
शेतकऱ्यांची स्थिती खालावलेली आहे, पिळवणूक होत आहे, जीएसटी म्हणजे खते बियाणे कीटनाशकावर जीएसटी सरकारनं लादलेला आहे. तर मला सांगा, आता तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न कसे निवारण करणार त्याबद्दल?
शेतकऱ्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहे म्हणजे त्यांच्या जो उत्पादन निघतो त्यांना जो भाव मिळत नाही त्याच्यावर मी काम करेन. त्यांना योग्य दर्जाचा भाव मिळाला पाहिजे त्यांच्या मालाला, किंवा त्यांचे जे कीटकनाशके आहेत, त्यांचे जे फवारणी आहे किंवा बी बियाणे आहे त्यांच्या मूल्यावर मी कमी करण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांना ज्या काही समस्या आहेत त्याच्या माझ्या परीने पूर्णपणे त्यांचं निराकरण करण्याचा मी प्रयत्न करेन.
वंचित बहुजन आघाडीतर्फे आपण उमरेड मतदारसंघातून संभावित उमेदवार आहात.
आणखी अनुभवी आहे, आपण जमीन स्तरावर काम केलेली महिला आहात, तर मला सांगा, जर तुम्हाला संधी मिळाली, आणखी येथील नागरिकांना सेवा करण्याची तुम्हाला संधी मिळाली, तर तुमच्या त्यांच्यासाठी काय एक मेसेज आहे?
माझा हाच मेसेज राहील त्यांच्यासाठी. जर मला इथून संधी मिळाली तर मी त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेन. ज्या महिला महिला किंवा बाल विकास योजना आहे त्या राबवून महिलांच्या आणि ज्या काही आहे त्या सगळ्या समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करेन आणि मोहिमा महिलांसाठी, बाल्यांसाठी मोहिमा राबवेल. आणखी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून आपल्या इथे MIDC आहे, त्याचं काही अजूनपर्यंत काम सुरू म्हणजे पूर्णपणे झालेलं नाही आहे. फक्त नावासाठी MIDC बनवून ठेवलं आहे. एक दोन कंपन्या आहेत तिथे, बाकी काही आहे. त्यांना समोर वाढवून रोजगाराची संधी उपलब्ध. मेन मुद्दा आहे रोजगार आणि आरोग्य. आरोग्याच्या मूलभूत गरजा इथे आपल्याला अवेलेबल नाहीये. गरीबातून गरिबी असेल त्यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन पहा, त्याची स्थिती अत्यंत खालावलेली आहे, तर ती इम्प्रूव्ह करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
प्रेक्षकांना आपण बघितलं की हे होते सपना मेश्राम ताई. तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगितलं की तुमच्या जे विकासाचे विजन आहे, सिंचन आणि आरोग्याबद्दल तुम्ही नेहमी अग्रेसर राहिलेलं आहे आणि पुढे पण तुम्ही त्यांना पूर्ण करणार कटिबद्ध आहात त्यासाठी, आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलला दिला त्याबद्दल आपण
धन्यवाद.
नमस्कार.
सर, आपण मला सांगा, कोणकोणते विकास मुद्दे लक्षात घेऊन आपण हे निवडणूक लढू इच्छितो?
ह्या उमरेड विधानसभेमध्ये एकच मुद्दा नाही आहे, अनेक मुद्दे आहेत. आज अगर आपण पाहिला हो, या उमरेड विधानसभेमध्ये 2009 पासून राखीव झालेला आहे, 2009 पासून राखीव झालेला आहे. आणि ज्यावेळी ओपन होता, ओपनमध्ये थोडी बहुत लाट आली होती एक विकासाची, पण 2009 पासून जो विकास झपाट्यानं व्हायला पाहिजे होता तो आतापर्यंत विकास झालेला नाही आहे. आज जर आपण इथं जर पाहिलं तर उमरेड, भिवापूर आणि कुई हे तिन्ही तालुक्यामध्ये MIDCचे असे भूमिपूजन करून ठेवलेले आहेत, पण तिथं अजूनपर्यंत भिवापूर आणि कुई ह्या दोन्ही ठिकाणी आतापर्यंत MIDC काम आले नाही आहेत आणि MIDC तिच्या रोजगार जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना आतापर्यंत त्यांना रोजगार मिळाला नाही आहे. आणि जर आता जर आपण पाहिलं इथचा विकास, तर आतापर्यंत जे आमदार होऊन गेले, एक आमदार 2 टर्म काढले, एका आमदारांनी 1 टर्म काढली आहे, यांनी जनतेचा विकास न करता आपला स्वतःचा विकास पूर्णपणे 100% केलेला आहे. आणि जनतेच्या विकासासाठी जे काम करायला पाहिजे, जनतेच्या विकासासाठी जे मूलभूत आवश्यकता पाहिजे होती, ज्या इथं काही उमरेड, भिवापूर, कुईमध्ये काही राखीव जागा होत्या, ज्या शाळा कॉलेजसाठी ज्या होत्या, या इथच्या आमदारांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या रिश्तेदाराच्या नावावर त्या जमिनी माती मोल भावामध्ये घेऊन घेतला आणि इथे फक्त त्यांनी आपल्या रिश्तेदाराचा विकास केला आहे आणि स्वतःचा विकास केला आहे, जनतेचा काही विकास नाही केलेला आहे. हा रोड सुद्धा आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून झालेला आहे. इथे ज्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे आणि सर्वांचा विकास सगळ्याला घेऊन चालायचा आहे, हाच एक आपला विषय आहे.
आपण आमच्या चॅनलला माहिती दिली त्याबद्दल आपण.